श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित असतो. ज्या पद्धतीने श्रावण महिना महत्त्वाचा मानला गेला आहे त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढाच पवित्र मानला गेला आहे सेवेसाठी. तर खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक महिन्याला आपल्याला एक वैशिष्ट्य आहे. तर त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिना आणि श्रावण महिना महत्त्वाचा महिना आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खात आपण खातपीत म्हणजे मांसाहार आणि पिणं वर्ज्य करत असतो. तर बघा, आणि ह्या सेवा जास्त करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला कुठल्या सेवा कराव्या त्या संदर्भाची माहिती बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्त जयंती साजरी करायची असते. तर दत्त जयंती कशी साजरी करावी, उपवास करा कसा करावा ह्याची माहिती बघा, ह्याची माहिती आपला याची माहिती दिलेली आहे. तर बऱ्याच लोकांचे असे संभ्रम आहेत की चौदा तारखेला जर दत्त जयंती आहे तर पंधरा तारखेला का साजरी करावी, तर ते सुद्धा तुम्हाला माहिती आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम चौदा तारखेला शनिवारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. दत्त मंदिरात आपण संध्याकाळी बघा दत्त जयंती साजरी केली जाते. सहा ते साडेसहा या दरम्यान आपण साजरी केली जाते. तर आता बघा, पौर्णिमा ही दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. खरं तर उदय तिथीनुसार म्हणजे सूर्याने पाहिलेली पौर्णिमा पंधरा तारखेला असणार आहे. आणि आपल्याला केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथानुसार बघा दत्तजन्म हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करायचा असतो. मग आता पंधरा तारखेला पंधरा तारखेला असणार आहे, कारण बघा पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे पौर्णिमा. बघा आपल्याला पंधरा तारखेलाच म्हणजे बघा दत्त जयंती ही आपल्याला पंधरा तारखेला साजरी करायची आहे. तर बघा, ज्या काही सेवा सांगणार आहे तर त्याच्या आधी तुम्हाला सत्यनारायण कधी करावं, तर बघा लक्षात घ्या, सत्यनारायण आपल्याला चौदा तारखेला संध्याकाळी करायचा आहे. तर कारण बघा पौर्णिमा ही पाच वाजता लागणार आहे, मग तुम्ही सहा वाजता साडेसहा वाजता आठच्या दरम्यानपर्यंत तुम्ही सत्यनारायण करू शकता. आता बघा उपवास कधी करायचा, तर तो तुम्हाला पंधरा तारखेला करायचा असतो. तो जो आहे उपवास करतो तर तो एकादशीप्रमाणे करायचा असतो. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्यांनी केलेलं आहे तर त्यांना हा उपवास करायचा पंधरा तारखेला करायचा आहे. तर सोळा तारखेला आपण सांगता करणार करणार आहोत. तर त्यानंतर तो नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा असतो. केलं तरी चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं सत्यनारायण करायचं आहे. तर चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुलदैवतेच्या मूर्तीवर तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला दोन्हीही दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तर माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची पण सेवा करायची आहे. तुम्हाला माहिती आहे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी स्वतःहून येते.
आता लक्ष्मी म्हणजे खूप पैसा ही लक्ष्मी नाही, तर घरात सुख, शांती, समृद्धी हे मेन म्हणजे अष्टलक्ष्मी आपल्या घरात नांदावी आणि जे काही आठ लक्ष्मी आहेत ते आपल्या घरात चिरकाल वास करावा आणि आपल्या घरात प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून आपल्याला सेवा करायची असते. तर माता लक्ष्मीची खूप काही त्या लक्ष्मी खूप काही देऊन जाते, मग ती परत आपल्याकडे येतच नाही. आणि पैसे एकमेव अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही कमवलं तर ते कधीही टिकत नाही आणि तिला यायचे एक मार्ग असतात, तर बघा जायचे दहा मार्ग असतात. म्हणून आपल्याकडे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहून दे म्हणून माता लक्ष्मीला नेहमी प्रार्थना करायची असते की माझ्याकडे जेवढी काही कष्टाचे पैसे येतात त्याची भर होऊन दे, मी ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहून दे. तर तर आपल्याला भगवान विष्णूंची सगळ्यात सुंदर सेवा तर ती सत्यनारायण करायचं आहे. तर बघा विष्णू सहस्त्रनाम किंवा ज्यांना व्यंकटेश स्तोत्रम एकवीस मंडल करायचं असेल तर एक मंडल तुम्हाला जरी करायचं असेल तर बघा एकवीस आवर्तन तुम्हाला करायचं असेल किंवा बघा अकरा आवर्तन करायचं असेल तर तुम्ही चौदा तर बघा चौदा तारखेच्या रात्री जरी तुम्ही रात्री बारा वाजता जरी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. तर व्यंकटेश स्तोत्रम सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही तर की बघा ज्या फक्त कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी माझ्या घरात व्यवस्थित सगळं काही सुखकर होऊन दे म्हणून करायचं असेल तर तुम्ही तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करा. तर भगवान विष्णूंचे, बाळकृष्णांच्या आणि विठ्ठलांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम हे श्रवण किंवा पठण करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला श्रवण किंवा पठण करू शकता. आपल्या घरात जे श्रीयंत्र असेल तर ते समोर ठेवून त्याच्यावर आपल्याला कमळगट्ट्याची माळ अशी गुंडून व्यवस्थित त्याच्यासमोर तुम्हाला बसून एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ. तर ह्या नक्कीच सेवा करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. जे प्रामाणिक कष्ट करत असतो ना आणि जे सेवा करत असतो ना तर त्याच्या पाठीमागे भगवंत असतोच. तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर कुंचनची जी तुम्ही जी काही जर महिन्याला जी काही छोटी मोठी सेवा करत असताना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. ज्यांना लवंगाची सेवा काल करणं शक्य झाली नाही तर नक्कीच तुम्ही चौदा तारखेला संध्याकाळी किंवा पंधरा तारखेला तुम्ही लवंगाची सेवा करू शकता. दिवसभरात तुम्ही सेवा करू शकता. तर बघा कुं कुंकुमार्चन करताना जे काही तुम्ही कुंकुमार्चन करताना तुम्हाला काहीही श बोलणं शक्य झालं नाही तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हे तुम्ही मंत्रजाप करू शकता. तर या सगळ्या सेवा एका बैठकीतच सगळ्या सेवा करणं शक्य होणार नाही तर तुम्ही दिवसभरात पंधरा तारखेला थोडा थोडा सेवा केला तरी चालू शकतं.
आणि आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर आता बघा, मासिक धर्म सेवा करता येणार नाही. तर मासिक धर्म आला तर बघा चौथा दिवस असेल तरी आपल्याला सेवा करता ना येणार नाही. तर तुम्ही ह्या सेवा तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. मग गुरुचरित्राचा अध्याय वाच वाचावा का? तर नाही, तर तुम्हाला वाचता येणार नाही, हे नाही चालणार. चौथ्या दिवशी आपल्याला चालतच नाही. तर तुम्हाला पाचव्या दिवशी तुम्ही केलं तरी चालेल. पाचव्या दिवशी जर तुम्हाला त्रास काही होत नसेल तर तुम्ही पाचव्या दिवशी केलं तरी चालेल. बघा सेवा करू शकता, पण सुतक विटळ असेल तर तुम्ही सेवा करता येणार नाही, तेव्हा तुम्ही सेवा करायच्या नाही. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर आवर्जून मला माहिती आहे की चौदा आणि या दोन दिवसामध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे. चौदा आणि पंधरा तारीख खूप मोठ महत्त्वाचे असणार आहे. पण जेवढे जास्त माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा होईल तर तेवढी जास्त सेवा करावी. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही झाडामध्ये म्हणून आवर्जून जवळपासच्या जर झाड असेल तर बघा तिथे जाऊन छानपैकी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. दक्षिणकडे वाद करू नका. आपल्याला तिथे भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जे तुम्हाला देवीचा मंत्र स्त्रोत येतो ना ते तुम्हाला करायचं आहे. नक्की या सेवेचा अनुभव घ्या, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जेवढी सात्विकतेने आणि जेवढी सकारात्मकतेने तुम्ही सेवा कराल तेवढंच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.